आई ही संकल्पना ममतेची, प्रेमाची आणि संरक्षणाची असते. मात्र मुंबईहून मुंबईतून समोर आलेल्या एका हृदयद्रावक घटनेने ही संकल्पना हादरवून टाकणारी आहे. आर्थिक, मानसिक आणि सामाजिक अडचणींनी त्रस्त झालेल्या एका महिलेने स्वतःच्या चिमुकल्या मुलाचा जीव घेतलेला आहे. चला तर मग हा व्हिडिओ पाहूया. त्याद्वारे चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईबर करा. तर हे कृत्य केल्यानंतर तिने दुसऱ्या महिलेवरही हल्ला करण्याचा प्रयत्न केला आहे. या महिलेला महिलेच्या अंगावर नव्हे तर तिच्या कहाणीवर देखील पोलीस हादरवलेले आहे. शिवाजीनगरमधील बैगनवाडी येथे घडलेल्या घटनेमुळे परिसरात खळबळ उडालेली आहे. नियंत्रण कक्षात एका महिलेकडून चाकूने हल्ला करण्याचा प्रयत्न केल्याची माहिती मिळताच पोलिसांनी तत्काळ घटनास्थळी धाव घेतली. पोलिसांनी घटनास्थळी पोहोचून हल्ला करणाऱ्या महिलेवर नियंत्रण मिळवले, तेव्हा तिच्या घरात एका मुलाचा मृतदेह झोपेत आढळून आलेला आहे आणि प्राथमिक तपासात या महिलेने स्वतःच्याच मुलाला ठार मारल्याची कबुली दिलेली आहे. तपासादरम्यान पोलिसांसमोर उघड झालेल्या कहाणी स्तब्ध करणारी आहे. मी खूप निराश झाले होते. तीन वेळा लग्न झाले, पण पतीकडून मला सोडून दिलं. त्यानंतर एका पुरुषाशी संबंध झाले, तेव्हा मी त्याच्यापासून गर्भवती राहिलेली आहे. त्याने मला नाकारलं. मुलाच्या जन्मानंतर कळालं की मी आणि माझा मुलगा दोघेही एच आय व्ही पॉझिटिव्ह आहोत. उपचारानंतर खर्च, समाजाचा तिरस्कार आणि मानसिक सहन न झाल्याने मी हे पाऊल.